हे जी काही योजनांचा ॲप आहे ते शेवटपर्यंत म्हणजे आम्ही बूथ प्रमुखापर्यंत ते नेणार आहोत आणि प्रत्येक घर हे आम्ही पिंजून काढणार आहोत आणि त्यांना योजनांचा लाभ देणार आहोत. जनता शासनापर्यंत पोहोचू शकत नाही, त्यांना त्या योजनांची माहिती नसते, कुठे अर्ज करायचा, कधी अर्ज केला तरी मंजूर होत नाही, ह्या सगळ्या समस्या खूप असतात आणि त्या सगळ्या समस्यांचं समाधान म्हणजे आमचं shasan aplya dari घेऊन आली योजनांची शिदोरी.
या निमित्ताने आम्ही आपल्या सगळ्यांना विनंती करतो की आपल्याला कोणत्याही शासकीय योजनांची माहिती हवी असेल तर या शासकीय योजनांच्यासाठी आपण आपल्या स्थानिक शिवसैनिकांशी संपर्क साधावा. या कक्षाच्या माध्यमातून आपल्याला जास्तीत जास्त सरकारी योजना त्याच्यासाठी आपण पात्र कसे ठरणार आहोत या सगळ्याची माहिती आपल्याला मिळेल.
हां,
ज्यांच्याकडे मोबाईल नसेल आणि त्या सुविधा नसतील, समजा तुमच्या शाखेकडे जायचं पण त्यांना माहिती नसेल, तर अशा माणसाबद्दल काय करणार, काय
म्हणूनच आम्ही बूथ प्रमुखापर्यंत गेलो आहोत. बूथ प्रमुख घरोघर जाईल आणि त्या योजनांचा लाभ देईल, त्यांच्याकडनं तो फॉर्म भरून घेतील. त्याच्या काही जितक्या योजना पात्र आहे त्यापैकी त्यांना जी योजना पाहिजे असेल त्या योजनांचा आम्ही फॉर्म भरून घेणार आणि त्या योजनांचा पाठलाग करून ते आम्ही मंजूर करून घेणार, त्यांना लाभ देणार.
म्हणजे हे जे या कक्षाच्या माध्यमातून जे सॉफ्टवेअर तयार करण्यात आलेले आहे त्याच्यामध्ये त्यांना सगळ्यात पहिल्यांदा कळणार की कोणकोणत्या योजना मिळण्यासाठी आपल्याला काय काय कागदपत्र असली पाहिजे, महत्त्वाच्या गोष्टी काय आहेत आणि त्याच्यातल्या अगदी बेसिक बेसिक गोष्टी जरी त्याकडे नसतील तरी त्यांना ते मिळवून देण्यासाठी, त्या गोष्टी पुढे नेण्यासाठी प्रत्येक शिवसैनिक हा प्रयत्नशील राहील.
बरं, दुसरा आणखीन विषय, ज्या तुमच्या योजना चालू आहेत शासन आपल्या दारीच्या माध्यमातून तुम्ही पोहोचवताय, उदाहरणार्थ आरोग्य विभाग, समजा हॉस्पिटल आहे, तिथे एखाद्या माणसाला अर्जंटली काही मदत पाहिजे असेल, तिथे ऑलरेडी तिकडे मध्यस्थ करणारे, काम करणारे माणसं असतात, मग त्याच्यामध्ये तुम्ही समन्वय कसा करणार?
हो हो हो, आरोग्य दूत असतात तिकडे, त्यांच्याशी आम्ही समन्वय डायरेक्टली साधणार.
हां, म्हणजे मोठ्या योजनांची गरज नसेल त्याला, एखाद्याला खूप छोटीशी मदत पाहिजे, म्हणजे मोठ्या योजना आपण राबवतोय म्हणजे आपण त्यातल्या छोट्यातल्या छोटं कसं पोहोचणार?
हो हो, आयुष्यमान भारत योजना जी आहे त्या कार्डवर आता सगळेच आजार शासनाने आता केलेले आहेत, दिलेले आहेत, तर त्या माध्यमातून होईल.
नाही, तुम्ही योजना पोहोचवताय पण त्यातली यंत्रणा कशी काम करते याच्यावर काय काम करणार आहात?
हो, यंत्रणावर काम करणार आहोत ना आम्ही.
म्हणजे काय करणार आहात?
हो,
आपण आपले जे प्रत्येक ठिकाणी जे केंद्र स्थापन करतोय आणि त्या प्रत्येक केंद्रामध्ये आपल्याला जो काही शिवसैनिक असेल त्याला ह्याबद्दल आपण सगळं ट्रेनिंग देणार आहोत. तुमचा जो महत्त्वाचा विषय आहे की एखादा पेशंट ज्यावेळेस एखादा ॲडमिट होतो त्याला त्याची पुढची प्रोसेस काहीच माहीत नसते, हा असा प्रश्न आहे. तर प्रत्येक आरोग्य केंद्रामध्ये एक आरोग्य दूत असतो, पण लोकांना याच्या संदर्भात माहिती नसते.
कुठलाही व्यक्ती ज्यावेळेस आमच्या शाखेशी संपर्क करतो तर त्यावेळेस ती शाखा जो प्रमुख असेल तर ॲडमिट होण्यापासून त्याचं पूर्ण बरं होऊन परत होण्यापर्यंत काय काय प्रोसेस करावी लागते याच्या आम्ही SOPs बनवलेले आहेत. ते SOPs बनवून आपण त्या शाखा प्रमुख असेल, तिथला जो आमचा पूर्ण शिवसैनिक असेल त्याला याच्याबद्दल पूर्ण ट्रेनिंग देणार आहोत. मुळात इथं ट्रेनिंगचा अभाव आहे, त्या प्रोसेसचा अभाव आहे, याचं पूर्ण नॉलेज आपण ह्या माध्यमातून आपल्या प्रत्येक योजनांमध्ये देणार आहोत.
समजा तिथे काम करणारा आरोग्यदूत माती खात असेल असं म्हणतात, म्हणजे चुकीचं करत असेल, तर पूर्वीच्या शिवसेनेप्रमाणे आपण वागणार का?
हां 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 नाही नाही, आता होतं काय मॅडम माहिती आहे का, प्रत्येक ह्याच्यामध्ये प्रत्येक जो आरोग्य मित्र आहे हा शासनाचा असतो, हा काय प्रायव्हेट लेवलला नाही आहे.
नाही नाही, बरोबर विचारलाय, कारण पूर्वीची शिवसेना आहे ती रेशन पाणी जे काही कमी मिळेल तशी उतरत होती आणि काम करत होती. तर आपण जे घरापर्यंत जाणार तर तशा पद्धतीने आपण काम करणार आहात का?
हां,
तुमची स्टाईल बदलली आहे की नुसतं शांतपणे सांगणार आहात किंवा काय करणार आहात, म्हणजे लोकांना आधार वाटावा असं काय करणार आहात?
आता आम्ही काय केलंय प्रत्येक ह्याचं की ह्याच्यामध्ये रिपोर्टिंगचा प्रश्न असतो, प्रोसेस काय झाले हे माहीत नाही, म्हणून याच्यासाठी आपण ही जी कन्सेप्ट आणली आहे आपण याची पूर्ण फाईलच बनवतोय की प्रत्येक व्यक्ती आला की तिची वैयक्तिक फाईल बनेल की तो कुठल्या योजनेसाठी पात्र आहे, त्याचा लाभ तो कसा घेणार आहे आणि तिची पूर्ण एंडिंग प्रोसेसपर्यंत आम्ही अख्खी प्रोसेस त्याच्यामध्ये बनवलेली आहे, एंड टू एंड सिस्टीम. हां, इम्प्लिमेंटेशन होण्यासाठी आत्ता ही कुठं सुरुवात आम्ही करतोय, इम्प्लिमेंटेशन आम्ही ते करून दाखवू, ह्याचंच नियोजन अख्खं बनवलेलं आहे साहेबांच्या मार्फत.
मी एक ॲड करू इच्छिते. मी प्रशासनात होते पूर्वी, 30 वर्ष प्रशासनात काम केलं.
आवाज येत नाही.
मी 30 वर्ष प्रशासनात काम केलेलं आहे पूर्वी. मला प्रोसेस माहिती आहे आणि डिपार्टमेंट सगळे माहिती आहे, त्यामुळे मला वाटतं काही अडचण येणार नाही आम्हाला काम करताना.
चालतंय. तुमच्या सगळ्यांचं खूप खूप आभार.